नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतच्या कृषी अधिकाऱ्यांना मंगळवारी घेराव. तम्मनगौडा रवीपाटील, दुष्काळी शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा थांबवा. जत तालुका कृषी विभागाकडून दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा सुरू असून या विभागाच्या अनागोंदी कारभाराविरोधात भाजपच्या वतीने मंगळवारी तालुका कृषी अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात येणार असल्याची माहिती भाजपचे जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवीपाटील यांनी दिली आहे. तम्मनगौडा रवीपाटील यांनी पत्रकारांना सांगितले की मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी जत तालुका कृषी अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात येईल. बसवेश्वर चौक ते तालुका कृषी कार्यालय दरम्यान मोर्चा काढून अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात येणार आहे. जत तालुक्यातील शेतकरी हा दुष्काळाने पिचलाय, कर्जबाजारी झालाय. शेतकऱ्यांना सोयी सवलती व योजनांचा लाभ देण्यात कृषी विभागाकडून अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. यंदा तालुक्यात चांगला पाऊस झाला असला तरी कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचलेच नाहीत. ठराविक लोकांची कामे करण्यात व उद्दिष्ट कागदोपत्री पूर्ण करण्यात अधिकारी मग्न आहेत. शासनाकडून आलेले बियाणे व खते शेतकऱ्यांना न पोहोचवता ते घेऊन जाण्यासाठी शेतकऱ्यांना हेलपाटे मारावे लागत आहेत. बियाण्यांच्या पिशव्या घेऊन जाण्यासाठी प्रवास खर्चावरच शेतकऱ्यांचा जादा खर्च होत आहे. शासनाकडून शेतकऱ्यांसाठी आलेल्या योजनांचा शेतकऱ्यांना लाभ दिला जात नाही. रोजगार हमी योजनेची कामं करण्यात टाळाटाळ केली जात आहे. कागदपत्र देऊनही शेतकऱ्यांना हेलपाटे घालावे लागतात. टक्केवारीची कामे केली जातात. सामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. कृषी विभागाच्या विभागाला जाग आणण्यासाठी महाराष्ट्र कृषी दिनाच्या दिवशीच कृषी अधिकाऱ्यांना घेराव घालून त्यांना जाब विचारण्यात येणार आहे, असं तम्मनगौडा रवीपाटील यांनी सांगितलंय.